Roll sound, lights, camera, action.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे.
स्वामी सांस्कृतिक मित्र मंडळ स्वामीचा राजा आपल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळी नमस्कार. सुरुवातीलाच लाईट्स, कॅमेरा, ऍक्शन हा आवाज कानावर पडताच तुम्हाला वाटलं असेल की या गणपतीच्या मंडपात सिनेमा कुठून आला मध्येच? काय हरकत आहे, बोलूयात ना जरा चित्रपटावर, अ, तुमच्या भाषेत पिक्चरवर, सिनेमावर. कारण आजकाल सिनेमा लोकांना चालतो, पण मराठी सिनेमा तिथे कोण जाणार? लो बजेट असतो रे, काय ऍक्शन पण नसते, स्टोरी पण एवढी खास नसते. आणि हा मराठी चित्रपट ना हिटच होतो. किंवा लोकांमध्ये शो ऑफ करायला, बाई मी फक्त हॉलिवूड किंवा बॉलिवूड बघतो रे असं बोलताना कधी दाक्षिणात्यांना म्हणजे साऊथवाल्यांना असं बोलताना बघितलं का? इतर भाषिकांना असं बोलताना बघितलं? म्हणूनच तुमच्या डोळ्यावरची झापडं उघडायला हवी. तुम्हाला मराठी सिनेमा समजायलाच हवा. तीन मे एकोणीसशे तेराला त्या काळी चमत्कार समजला जाणारा आत्ताचा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला, राजा हरिश्चंद्र. कोणी बनवला? दादासाहेब फाळके नावाच्या मराठी माणसाने. भोपट जरी असला तरी त्याचे विचार, कलाकार, सेटवर काम करणारी सगळी मंडळी हे सगळे मराठी होते. म्हणजेच एकशे दहा वर्षापूर्वी भारतात जो पहिला सिनेमा प्रदर्शित झाला तो आपला मराठी सिनेमा होता. आणि पहिली फिल्म इंडस्ट्री म्हणजे मराठी चित्रपटसृष्टी. तेव्हा हे काय बॉलिवूड, हॉलिवूड का टॉलिवूड जन्माला पण आलं नव्हतं ना, तेव्हापासून तेव्हापासून आपला मराठी सिनेमा आहे. तुम्हाला माहिती आहे का हो, मराठी सिनेमाच्या सुवर्ण काळाचा साक्षीदार समजल्या जाणाऱ्या व्ही शांताराम यांच्या प्रभात फिल्म कंपनीचा संत तुकाराम हा सिनेमा स्पॅनिश फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेलेला पहिला भारतीय सिनेमा होता. असो, आता जरा सर्रास विचारले जाणारे बिनबुडाचे प्रश्न. मराठी सिनेमा चालत नाही रे.
सलग सात सिनेमे सिल्वर जुबली देणारे, म्हणजेच पंचवीस आठवडे पंचवीस आठवडे चालणारे आमच्या दादा कोंडकेंचे सिनेमे हे मराठीतच होते. विसरलात का? आजकाल पंचवीस आठवडे सोडा, पंचवीस दिवस तरी कोणते सिनेमे चालतात? डॉक्टर श्रीराम लागूंचा पिंजरा, निळू फुले यांचा सिंहासन हे सिनेमे माइलस्टोन ठरले. हेच ऐंशी नव्वदच्या दशकात व्याख्या विख्खी वुक्कू करत आपल्या अभिनयाने लोकांच्या मनावर गारूड घालणारे आपले अशोक मामा, वर्सटाईल सचिन पिळगावकर, धडाकेबाज महेश कोठारे आणि आणि मराठी सिनेमाचा पहिला सुपरस्टार लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अमिताभ, धर्मेंद्र आणि त्या काळी नव्याने उदयास आलेल्या खान मंडळीच्या मांदियाळीत मराठी सिनेमा टिकवला. आणि नुसता टिकवला नाही बरं, तर सुपर डुपर हिट केला.
मी धनंजय माने आणि हा माझा बायको पार्वती.
बनवा बनवी जर आज महाराष्ट्रात कोणत्याही थिएटरला लागला तर तो सुपर डुपर हिट होईल, त्यात जरा सुद्धा शंका नाही. त्यामुळे उगाच काहीतरी आपला टेपा लावायचा आणि मराठी सिनेमांना नाव ठेवायचं. काय तर म्हणे मराठी सिनेमा लो बजेट. अरे हो, मान्य मान्य आहे, मराठी सिनेमा हा कमी खर्चात बनतो, म्हणून काय त्याला लो बजेट म्हणता येणार नाही. लय भारी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय यासारख्या सिनेमांनी उत्तम असा बजेट वापरला. म्हणूनच मी म्हटलं ना, तुम्ही मराठी सिनेमा समजून घ्यायला हवा. बॉलिवूड टॉलिवूड वाले मोठे मोठे लोक तंत्रज्ञानासह शेकडो कोटींची कमाई करतात, त्यात आपला मराठी सिनेमा हा तांत्रिक सबळतेसह फक्त सर्वोत्तम कथा, उत्तम मांडणी आणि कसलेल्या अभिनयाच्या जोरावर मान उंचावून उभे आहेत.
कोणी घर देतं का? घर एका तुफानाला कोणी घर देतं का?
म्हणूनच नटसम्राट सारखा सिनेमा हा फक्त मराठीतच बनू शकतो. या बॉलिवूडच्या भपक्यासमोर आपण हे विसरतोय की साडेमाडे तीन, दे दत्ता, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हे सलग तीन सिनेमे आपण हिट दिलेले. चिन्मय मांडलेकर आणि दिग्पाल लांजेकरांचे शिवछत्रपतींवरचे सिनेमे सुद्धा हिटच होत आहेत. महेश मांजरेकरांचा सिनेमा जेव्हा येतो ना, तेव्हा साला हिंदी सिनेमाला सुद्धा माघार घ्यावी लागते. आणि संजय जाधवच्या दुनियादारी समोर चेन्नई एक्सप्रेसला सुद्धा. नागराज मंजुळे यांचे सिनेमे हमखास चालतात, हे लोकांच्या मनावर ठास होते. नाना पाटेकर, रितेश देशमुख यांच्या फक्त नावावर सिनेमे हिट होतात.
तुम्हाला ना मी एक आठवण करून देतो. श्वास आणि हरिश्चंद्राची फॅक्टरी हे दोन सिनेमे भारतातून ऑस्करला जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते बरं का. होय होय, आमचा हिरो सिक्स पॅक वाला नसतो अहो, पण आमचा अंकुश चौधरी दुनियादारी दिघ्या पण करतो आणि महाराष्ट्र शाहीरमध्ये शाहीर साबळे सुद्धा करतो. आमच्या भरत जाधव एवढं ॲक्युरेट टायमिंग कोणाकडे नाही. एवढी वर्षे सिनेमा करून देखील जे कोणाला शक्य नाही असा सही रे सहीचा प्रत्येक शो भरत जाधव ह्या एका नावावर हाऊसफुल होतो आणि हे त्याचं स्टारडम आहे. मुळात आपण बघितलं ना तर मराठी सिनेमांना नावं ठेवणारी ही आपलीच माणसं असतात. के जी एफ, पुष्पा सारखे तगडे साऊथचे सिनेमे आपल्या महाराष्ट्रात कोटींची कमाई करतात. त्यांचं सगळं भारी असतं, ते भारीच आहे. बॉलिवूड सुद्धा सर्वात मोठी फिल्म इंडस्ट्री आहे, पण पण आपला मराठी सिनेमा सुद्धा कुठेच कमी नाही. कारण मुन्नी बदनाम होण्यापेक्षा आपली चंद्राच लय भारी नाही का? आपणच मराठी सिनेमे पाहिले नाही तर ते चालणार कसं? तरी पण सगळंच प्रेक्षकांवर ढकलून चालणार नाही हे सुद्धा तितकंच खरं. कारण कधी कधी एका शुक्रवारी एवढे बदाबदा मराठी सिनेमे प्रदर्शित होतात तेव्हा असं वाटतं की हे प्रेक्षकांसाठी बनवले की केवळ सरकारी अनुदान लाटण्यासाठी. त्यामुळे प्रेक्षकांना संपूर्ण दोष देऊन चालणार नाही, कारण कोणताही बडा स्टार नसताना सुद्धा बाई पण भारी देवा हा सिनेमा अक्षरशः डोक्यावर घेतला. आणि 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 ज्याची दखल बॉलिवूड टॉलिवूड काय तर अख्ख्या जगाने घेतली असा एकमेव शंभर कोटी कमाई करणारा सैराट सुद्धा प्रेक्षकांनीच हिट केला हे सुद्धा विसरून चालणार नाही. मराठी प्रेक्षक हा दर्दी आहे, त्याला काही आवडलं तर तो अक्षरशः डोक्यावर घेतो, पण फक्त गरज आहे ती त्याची न सोडण्याची. आणि जर मराठी कलाकार, निर्माते, दिग्दर्शक यांनी जर एक पाऊल पुढे टाकत अजून अजून चांगल्या उत्तमोत्तम कलाकृती निर्माण केल्या तर मराठी सिनेमाला पुन्हा एकदा सुवर्ण काळ येईल हे निश्चित. जसं लोक साऊथ सिनेमाला डोक्यावर घेतात तसं आपल्या मराठी सिनेमाला सुद्धा घेतील. बॉलिवूड सारखा झगमगाट बजेट आपल्या सुद्धा येईल, कारण ज्या सिनेमाची सुरुवातच मुळी मराठी सिनेमाने झाली ना तो कधीच पाठी पडू शकत नाही. येणारा काळ हा मराठी सिनेमांचाच असणार आहे, कारण ज्या पद्धतीने मराठी सिनेमा आता बनतोय, कात टाकतोय ना, त्यावरून असंच वाटतं की सगळ्या इंडस्ट्रींना टक्कर देणार मराठी सिनेमा गाजणार, आणि नुसता गाजणार नाही तर साता समुद्रा पार पोहोचणार. त्यामुळे अठरा विद्या व चौसष्ट कलेच्या अधिपतीला हेच गाऱ्हाणं घालूया की मराठी सिनेमाचा सुवर्ण काळ पुन्हा एकदा येऊ दे, पुन्हा एकदा थिएटर हाऊसफुल होऊ देत आणि हे मराठी पाऊल तुझ्या आशीर्वादाने कायम पुढेच पडू दे.